ए दिली की भंडारा
मी आणखीन एकदा पाया पडते नीट.
हो, पड. हा ए पाय पड.
मी राहिली की पाया पडे.
मित्रांनो आता फायनल निघालो आहे जेजुरीला आणि विशेष तुम्ही पूर्ण ब्लॉग बघायचा, कारण काहीतरी तिथं आम्ही मन्नत केली होती आणि काहीतरी वस्तू आहे आमच्याकडे. तर तिथं निघालोय आता. काय असन काय असं आमचं गुपित तिकडं तुम्हाला समज गप्प आईस्क्रीम नसतंय ते देवाचं असतंय. तर काय मन्नत केली ती आणि देवाच्या आशीर्वादाने तुमच्या आशीर्वादाने ती पूर्ण झाली. आता चालू आहे आम्ही तुम्हाला सांगतो जेजूरचं दुसरी शाखा खंडोबा याडपाट, कळलं का? हा शेगुडला चालू आहे.
शेगुरला
इकडं प्रियंका पण नटून तयार आहे, इकडं पूजा पण आहे. यायचंय तुला, यायचंय का? आ जागा नाही म्हणून सांग <laughs> मस्त मागं लागली, पण काय करावं आता.
मी नाही मागं लागले, सिटी मागं लागली.
हा जागा नाही म्हणून इकडं दाजी लकाला दाजी समजा जास्त नटल्या तर बघितलं का कपड्यानी इस्तरीची का.
मग काय तर हं.
आणि ती कडक कुठे आताचा काढल्याला हो लयच आते दिसायला लागलं काय
ते काढून ठेवला ते लय त्या लय ते ह्याच्यासारखं दिसायला ताडपत्रीसारखं.
होय का? आणि इकडं बघा ताई ताई आणि कसं नियोजन जायचं केलं सांगतो आता. ताई दाजी आणि राधू एका गाडीवरती आणि दुर्गा माऊ व मी.
होय वा. मी म्हणलं होतं ओम टाकी बसून पडून तुमच्या गाडीवर.
काय तू गाडी चालवती काय म्हणती?
आपण दोघं एका गाडीवर बसून म्हणलं होतं.
ए तुम्ही दोघी एका गाडीवर ही माझ्या वय
तुम्ही तुमच्या गाडीवर किती वेळा झालं ओरख म्हणते ओरका नाही.
पप्पा मी नाही त्याच्या गाडी.
बर मग प्रियंका म्हणती आम्ही दोघी एका गाडीवर येतो, माझ्याकडे चावी द्या.
नारळ आहे माझ्या तोंडात. तुमच्या गाडीवर पण ते ओरखनाच या.
हो बाई ही चावी धर, हे तुझ्याकडे चावी आणि तू आणि ते गाडीचं काय करायचं ते तुमचं हो का ही गाडी गाडी चावी आणि घे बरं तू चलव गाडी.
ओमला पुढे बसत असन तसं आणि लेकरं ताईंच्या गाडीवर.
पूजा तू माग बस लेकरं घेऊन का मी बसू तुझ्या माग?
हा आम्हाला नाही तुमच्या माग आम्ही बसतो की दोघे.
हा
ओमला पुढे बसा, राधू बसा.
काय नाही तुम्हाला सांगतो. आणि बाकीचे तुम्हाला सांगतो ही बाकीचे गेलेत लग्नाला, सागर पांडू हे गेलेत, ह्यांना इथं सोडून गेले ते तुम्हाला सांगतो. सिटिया रुसला वय तू. आणि तिथं गेल्यानंतर आमचं कुलदैवत ती बघा, तर म्हणजे जेजुरी, पण ऍक्च्युली जेजुरी आहे, पण कसं आहे मित्रांनो माहिती आहे का, हे काय तयारच आहे जेजुरी आहे, पण तिकडे जेजुरीला लांब होतंय म्हणून जवळच इथलं दिलं आणि शक्यतो करून आम्ही तिथंच जातो.
आत्या ती येऊन बसतात कधी.
तर निघालो, आमच्या अगोदर आई वडील सुद्धा पुढे जाऊन थांबलेले आहेत. आई वडिलांना पण तुम्हाला दाखवतो. शंभर यायचंय तुला?
हा नको नको.
तसलं पॅशन प्रो नाही येडे, आपण तिकडे चाललोय या.
देवाला
हा कसला डुगडुग्या बसून दुरमाराच्या गाडीवर बसून चाललोय.
नाही, गाडीवर चाललं.
तू तर अशी बॅगन फिगन डिरिंगच हाणायला लागली.
अहो नाही, ती क- दुर्गाच्या पॅन्टीत असंच आहे.
असं आहे का? म्हणलं आपण दुरमाराच्या गाडीवर बसून चालू, ऑइल फुकू फुकू जार होतो, ढकला ढकलायची वेळ येईन गाडी. <laughs> एवढी डिरिंग हाण नको. हाय हाय हा चला चला चला, उशीर होतोय, चला लवकर चला.
आणि इकडं आणि पिवड्या काय काकाला बघितलं राहतच नाही बघा, माझ्याशिवाय तिचा जीव बघा आता कशी रडते, मी घ्यावं म्हणून. बघितलं तुम्हाला म्हणलं होतं ना मित्रांनो की काकाने घ्यावं म्हणून ती रडते, बघितलं हो का. फक्त माझ्याशिवाय ती राहतच नाही हो का. माझ्याकडे यायचं होय बाब्याला, माझ्याकडे यायचं होय, बघितलं.
मला नाही.
ती मम्मी पशी सुद्धा थांबत नाही, तिला वाटतं लगे काकाकडे कधी जाईल, बघितले का. आणि माझ्या अगोदर हो का हे दोन खोंड इकडं तयार आहेत, कृष्णा आणि ओम, बघितले का. हे दोघं असल्यावर काय बाबा अवघडच आहे, देवदेवळातलं पळून जायचा <laughs> असलं काम आहे. तर चला जास्त उशीर न लावता तुम्हाला तिथलं देवस्थान कसं आमचं देव होतोय आणि काय मन्नत होती ती तुम्हाला तिथं गेल्यानंतर सांगेन. आई वडील पण तिथं असतील आणि नंतर संध्याकाळचा मुक्काम कुठं असेल काय, तर पूजा ही तर आज ही तर मुक्कामाला आहे ह्यांची ऑल फॅमिली. मी तर थांबतोय का बारामतीला असन, हे तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, बघत राहा ब्लॉग. तर चला ए चला बरं, चला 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 दाजी चला. हे राधून वेळ आणली बघा, बघितलं का असे राधूमुळे समजा चालू या.
ओय, मला जायचंय देवाला.
हा चला आता कोण कोणाच्या गाडीवर बसले इकडे दाखवतो. इथं ए ओम, ही ओम कृष्णा आणि राधू, राधू इकडे बघ, राधू आणि शिट्या माझ्या गाडीवर बसल्यात. हे आम्ही एवढे जण बसलोय ह्या गाडीवर.
शूटिंग करते.
इकडं ताई आणि प्रियंका आणि शंभू, शंभू का ग हे आपला दुर्गा माव, हे दाजीच्या गाडीवर बसल्यात. आणि इकडं पूजा आणि शंभू घरी घराला वॉचमॅन.
घर राखण बसलंय, घराला राखण.
आजचे दिवस त्यांच्यावर मोठी दुटी लावलेली. हा हा आयो कुत कुत्र मांजर फिंजार संद बघा, लक्ष ठेवा काय. तर चला निघालो आम्ही, चला
प्रियंका बस की इथं. नको तू बस
बसा चला. दुर्ग्याला नीट धर दाजी ताईन प्रियंका नीट बसा. तर सिटी आम्ही राधू ओम कृष्णा एका गाडीवर, ताई. मित्रांनो फायनली शिगुडमध्ये पोचलो आणि वाट बघून बघून आई वडील निघून गेले, बारामतीला गेले, भिगवणमध्ये होते. तर इथं पोचलोय. प्रियंका दुर्गा आणि ताई पाठीमागून येतात. हे असं मंदिर आहे, तुम्हाला मी दाखवतो. हे कुलदैवत आहे आमचं, म्हणजे जेजुरी असं स्टँड इकडं, हे मोठं मंदिर आहे बापा खंडोबा, खंडोबाचं. आणि इकडं असे दुकान आहे ते लाईनीने, इकडं स्टँड आहे, हे बाहेरचा परिसर आहे, इथं यात्रा भरते वगैरे. तर तुम्हाला आतलं समजा मी दाखवतो. प्रियंका येऊस तर थांबतो मी. आले आले सारे भुकेजले ते बघितलं बारकी पोरं.
रुसा फुगे चालू आहे त्यात पण अजून खायना पिना.
तुला काय घ्यायचं,
आता हाय ना हातात, ते कशाला घेतो?
काय घ्यायचं?
दोन दोन पुढं केला का हातात?
पळावलं मामीने. मामी नाही सोडून.
ह्यांना सफरचंद दे चिरून चक्कून ते.
राहतो.
येताना बारक्या पोरांना तुम्हाला सांगतो चक्कू आणि सफरचंद पण घेतल्यात, म्हणलं भूक लागल म्हणून.
त्या मावशीकडनं घे
आणि ताई दाजी पाठीमागणार.
मावशीकडनं काप.
हो डुग्या मावतो, डुग्या माव बघितलं, डुग्या माव.
हा हा ते काय ते येताना तिथं हापशावर दिसला तिथं. हा तर आम्ही चाललो तिकडे देवाला आलतो, म्हणलं देवाला जावं.
दहा वडापाव घेतला तिकडं, बघितलं बघा
ते जरा दाखवून ठेवा की ते गुलाब लागल्यावर परत घेता येतील. आता लगेच गार झाले पण परत यायला नाही. ते दाखवून तर ठेवा सगळं.
मस्त पैकी. आता तुम्हाला सांगतो रस घेतल्यात सहा. आता हे झालं तुमचं वडापाव.
बिना बर्फाचं दोन करा म्हणा.
हा दोन बर्फाच करा, बिना बर्फाच म्हणलं की.
बिना बर्फाचं दोन राधिकाला एक मला एक. बिना बर्फाचं बर्फाचं करा म्हणतो.
आणि डुग्या काय खात रे, कसं खातंय बघा. इथं मंदिर आहे असं आणि अशी शेजारी खाऊची दुकान आहे ते लाईनीने. बघितलं मोठं मंदिर आहे. इथं अशी दुक
हे बिगर बर्फाचा कोणाला पाहिजे?
अशी दुकान आहेत लाईनीने समजे. तर आपली फॅमिली इथं बसली म्हणजे कसं एकदा पोटाला पोटभर गेलं म्हणजे आतमध्ये <clears throat> block काढायला, दर्शन घ्यायला, देवाला मिठी माराय. इथनं बघा अशी दुकान आहेत लाईनीने. <clears throat> तर इथनं आपण छोटा एक फोटो घेतोय, ह्यापेक्षा मोठा
हा
मीडियममध्ये थोडा.
मावशी म्हणतात फोटो घरी न्यायचा तर मग देवळातच
हा तो दो मोठा, तो वरचा लाल कलरचा, निळ्या कलरचा.
कुठला मोठा का लाल कलरचा?
सांगायला लागतं घरी चालवलं
हा बरं आहे की देवाऱ्यामध्ये बसल ना तुमच्या.
हा ना, बरं ठीक आहे, असू दे.
आहे ना, पाया पडायला जातानाच घ्यावा लागतं, घरात नाही घ्यायचा.
तर घेतलं इथं एक ताट एक घेतलंय. चला मंदिरात चालू आहे आम्ही. एक छोटासा असा फोटो घेतलाय आणि धागा घेतल्यात.
देवाला म्हणायचं चला देवा आमच्या घरी, म्हणून आताच फोटो घ्यावा लागतो.
ही फोटो जर आपल्याला घ्यायचा असला तर आताच घ्यायचा असतो, मंदिरात जायचं असतं, देवाच्या पायाला लावायचा धागा ही भंडाऱ्यात भिजवायचा आणि म्हणायचं चला देव आपल्या घरी, नंतर उपयोग नाही म्हणून घेतलं.
जाताना जमत नाही.
आता मंदिर आहे आतमध्ये. आणि इथं आमच्या मामीचं दरवर्षी एक बोकड असतंय, देवदेव असतोय. आम्ही आलो माझी फॅमिली इथंच मुक्कामाला असतो. पाठीमागे इथं आमची जागा आहे इथं म्हणजे थांबायची दरवर्षीप्रमाणे. पिकअप वगैरे ऑल फॅमिली येते. आमचा गणगोताळा जेवढा आहे तेवढा. देवक्षेत्र. तर इकडं बघा इथून आतमध्ये एंट्री. आणि हे बघा मंदिर केवढं आहे बघितलं. आणि आमची यात्रेला आल्यानंतर <coughs> जागा पण तुम्हाला सांगतो हो का, पहिल्यांदाच ही जागा जी दिसते ना इथं आम्ही पूर्ण आमची ऑल फॅमिली मुक्कामाला असते ह्या चौकानात. बघितलं का? सिट्या कुठं चालली? हा वर चालली बाई. हे मंदिर आहे बघा असं आता मस्त केलंय खाली बघा मंदिर, पूर्ण मंदिर असं आहे. हा ए पाया पड, पाया पडला का तिथं?
पाया पडले पाय.
थांबाय दाजी, धरावं तुमच्या हातात.
अरे वरती रस्ते.